नमस्कार, मी मधुकर पाटील, पारोळ, वसई. माझं विरार फाटा म्हणजे हायवेला लागून एका मिनटा मिनटाच्या अंतरावर अंकुश हॉटेल आहे आणि तेथे सर्व घरगुती पद्धतीने व्हेज, नॉनव्हेज आणि नाश्ता, सकाळचा नाश्ता असतो आणि आपला चहा एकदम म्हशीच्या दुधाचा, पिशवीचा आम्ही अजिबात वापरत नाही. आणि एकदा आल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा येत राहाल. एकदा तुम्ही चव घेतली का ती पुन्हा पुन्हा यायलाच वाटेल, दुसऱ्या हॉटेलमध्ये तुम्ही जाणारच नाही, अशी आमची टेस्ट आहे. आणि आज ती आम्ही अठरा वर्षापासून जपलेली आहे. तुम्ही एकदा आले तर तुम्ही चार माणसं अजून घेऊन याल. आमच्याकडे चिकन मसाला, चिकन फ्राय, त्याच्यानंतर मटन मसाला, मटन फ्राय आणि ताजी एकदम फ्रेश ताजी मच्छी, बोंबील, बागडा, कोलंबी, पापलेट एकदम ताजी ताजी बंदरावरून आणल्या आणल्या आम्ही फ्रेश बनवतो. कुठलेही माणसं जेवायला आल्यानंतर ते एकदम खुश होऊन जातात. असं जेवल्याचे पैशाचं दिल्याचे त्यांना एक वेगळं समाधान वाटते आणि जाताना सांगून जातात का काय जेवण होतं. आता हे करमरकर मॅडम बोरिवलीवरून इथे विरार फाट्याला जेवायला येतात. आज वीस बावीस किलो वीस बावीस किलोमीटर अंतर टाकून त्या ते येतातच आणि त्यांच्या जोडीला अजून दुसऱ्या फॅमिली घेऊन येतात आणि ते जेवल्यानंतर ते तृप्त होऊन एक अर्धा तास हॉटेलच्या बाहेर बसतात शांतपणे. म्हणजे त्यांना इतका सुंदर वातावरण आवडतं, अजून काय पाहिजे. आणि तुम्ही एकदा जरूर भेट द्या आणि अंकुश हॉटेलची चव चाखा.